आपण आता फाल्कन आयसीयू सोबत जॉईन करून एक नवीन पर्व चालू करतोय की hi tech distant monitor I C C U, remote control I C C U असेल.
जो है सर का, डॉक्टर महाजन का, which is a very good vision, तो it matched. और जब मैच हुआ तो हमने कहा कि now we will launch it here, right?
छोट्या हॉस्पिटलमध्ये एक्सलंट आयसीयू केअर आम्हाला द्यायची आहे, of course at a affordable cost. या लेवलला आणि ग्लोबल लेवलला आयसीयूची केअर अतिशय अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि ती सर्व ठिकाणी अवेलेबल असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
मृत्यूच्या दारात किंवा अत्यंत गंभीर परिस्थितीत असलेल्या रुग्णांना अतिदक्षता विभागात आणले गेल्यावर त्यावर तातडीने उपचार केले जातात. अशा रुग्णांना सर्वोत्तम उपचार मिळावे म्हणून डॉक्टर महाजन हॉस्पिटलने पुढाकार घेतला आहे. नवीन तंत्रज्ञान व आधुनिक उपचार पद्धतीच्या माध्यमातून आरोग्य संबंधी गंभीर गुंतागुंतीवर मात करण्यासाठी होम क्रिटिकल केअरचे प्रणेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फाल्कन आयसीयूने नुकतीच महाजन हॉस्पिटलशी हात मिळवणी करत मुंबईत दुसरे स्मार्ट आयसीयू युनिट स्थापन केले आहे. अनुभवी तज्ज्ञ तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने चालवल्या जाणाऱ्या जागतिक दर्जाच्या आयसीयू सुविधांच्या वाढत्या गरजा लक्षात घेऊन ही सुविधा रुग्णांकरता नक्कीच फायदेशीर ठरणार आहे.
From where everything will
फाल्कन आयसीयू संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य सेवेची सुलभता वाढवण्याच्या आपल्या वचनबद्धतेची अंमलबजावणी करते. फाल्कन आयसीयूच्या या योजनेच्या माध्यमातून पुढील पाच वर्षात भारतात अंदाजे तीन हजार आयसीयू बेड उपलब्ध करून दिले जाणार आहे. भारतात फाल्कन आयसीयू व्यतिरिक्त सीसीयूची आंतरराष्ट्रीय स्तरावर एक उत्तम योजना आखण्यात आली आहे, जी आणखीन एक हजार फाल्कन आयसीयू बेड जोडणार आहे. या उद्घाटन प्रसंगी बोलताना क्रिटिकल केअर युनिफाईड सीसीयूचे कार्यकारी अध्यक्ष आणि फाल्कन आयसीयूचे संस्थापक
Why don't you, हमारा आईसीयू हम मैंने
प्रत्येक पेशंटला
श्री राजू माथुर सांगतात की, भारतात क्रिटिकल केअर उपचारामध्ये क्रांती घडवून आणणे ही आमचे ध्येय आहे.
Okay.
सो आपको एक तो पता है कि आईसीयू की रिक्वायरमेंट क्या है, जो मोर पेनिट्रेटिव होनी चाहिए, जो डीपर जाने चाहिए, राइट? और इन डीपर लोकेशंस में हम उन हॉस्पिटल्स को देख रहे हैं जिनकी ऑलरेडी एस्टैब्लिश्ड है रेपुटेशन और उनके पास फैसिलिटीज सब है. तो इस एरिया में जहाँ पे आप देखेंगे, हमें लगा कि बहुत यहाँ पे काफी नीड होगी. एंड it is, जैसे बोला कि ये लोकल आईसीयू है, your friendly neighbourhood, जैसे आपका डिपार्टमेंट स्टोर होता है वैसे आपका ये लोकल आईसीयू है. एंड फिर जब हमारी बात हुई तो हमने स्टेम are x का फैसिलिटीज देखी, very good facilities, very good reputation, vision जो है सर का, डॉक्टर महाजन का, which is a very good vision, तो it matched. और जब मैच हुआ तो हमने कहा कि now we will launch it here, right? I C U का रिक्वायरमेंट आता है तो थोड़ी सी पैनिक सिचुएशन होती है, लोगों को पता नहीं होता हम क्या करें, कहाँ जाएं, all that, right? And this is like known right here, and वो सेवा करने का विचार है कि जैसे tier one, tier two, tier three towns हैं और एक प्लान वे में हम आगे जा रहे हैं इस पे. तो एक हमारा हब एंड स्पोक मॉडल है, क्योंकि जो इमीडिएट केअर चाहिए वहां पे.
तसेच डॉक्टर महाजन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक आणि stem R x bioscience private लिमिटेडचे regenerative medicine expert doctor Pradeep Mahajan सांगतात की महाजन हॉस्पिटल हे पन्नास बेडची क्षमता असलेले अनेक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
ला एकाच वेळेस टाइमवर घेता येतं, ग्रुप डिस्कशन करता येतं, इमिडिएट डिसिजन घेता येतं. हे त्याचे पॉझिटिव्ह बेनिफिट आहे. तिसरा, जसं आता तुम्ही विचारला प्रश्न इंटेरियरचा, तर इंटेरियरच्या आयसीयूला इंटेरियरच्या आयसीयूला मॅनेज करणं हे फार अवघड काम असतं, कारण ते तुम्हाला सगळे स्टाफ मिळत नसतात. त्या स्टाफला ट्रेनिंग देऊन तो सेंट्रल मॉनिटरिंग इथं कनेक्ट करणं हा एक त्याचा बेनिफिट आहे. म्हणजे reaching to the interior, not only district place, reaching to small villages, which is more important this country needs, because our eighty percent population of this country still lives in small villages. अजूनही ऐंशी टक्के पॉप्युलेशन आपलं गावांमध्ये आता, जिथे ही सर्व्हिस मिळत नाही. तर ही जी हाय एंड टेक्नॉलॉजी आहे, जर we want to reach to the smallest places, तर डिजिटलायझेशन जो कन्सेप्ट आहे मोदीजींचा, हा जसं इकॉनो फायनान्समध्ये झालेला आहे, तर हेल्थ केअरमध्ये एक मोठं रिव्होल्युशन करते फाल्कन आयसीयू. स्टेमआरएक्स त्यांचा भाग झाला असल्यामुळे we also look forward this to come up as a big project.
तसेच फाल्कन आयसीयूची प्रगत देखरेख प्रणाली आणि आधुनिक तंत्रज्ञानाने उपचारामध्ये सुलभता प्राप्त होण्यास मदत होईल. फाल्कन आयसीयूचे वरिष्ठ इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर अवधूत कुलकर्णी यांनी आयसीयू पायाभूत सुविधाबाबत रुग्णा रुग्णालयांसमोरील आव्हानांना चर्चा केली.
I C Us and Falcon I C U, I think one of the main difference I am seeing is the immediate care as soon as possible.
As we are going to have a technology, with the technology, we can have a instant access to the critical care, I think, which will be delivered to patient, and we are seeing that the uh, better outcomes uh, compared to other I C Us.